नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. यापूर्वी चॅनलवर आपण बाळाच्या विकासातील भरपूर उपयुक्त माहितीचे व्हिडिओज पाहिलेले आहेत. बऱ्याच पालकांना काळजी वाटते की बाळ 1 वर्षाचं झालं, 1.5 वर्षाचं झालं तरीही आणखीन त्याची टाळू भरलेली नाही, बाळाची टाळू आणखीन उडत आहे, टाळूच्या ठिकाणी भरपूर मोठा खड्डा दिसत आहे. तर त्या काळजीचं कारण मी समजू शकते. परंतु बाळाची टाळू जर उशिरा भरत असेल तर डॉक्टरांना भेटण्याची आवश्यकता आहे का? बाळाची टाळू भरण्याचं योग्य वय काय आहे? बाळाची टाळू भरण्यासाठी आपण काय करू शकतो? याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा, म्हणजे कोणतीही महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडून राहणार नाही. असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ Sujan Sangopan या चॅनलवर पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायलाही विसरू नका. चला तर मग आपण सुरुवात करूया. जन्मतः बाळाच्या डोक्याच्या पुढच्या आणि मागच्या भागांमध्ये 1 ते 3 सेंटीमीटर कवटीचा तयार न झालेला मऊ लवचिक असा भाग असतो. या भागामध्ये कवटीचं हाड पूर्ण तयार झालेलं नसतं. यालाच आपण टाळू असं म्हणतो. मानवी कवटी ही वेगवेगळ्या हाडांपासून बनलेली असते. ही हाडे जवळ बाळ जसं जसं मोठं होईल तशी तशी एकमेकांशी जोडली जाऊन कवटीचा आकार पूर्ण तयार होतो आणि बाळाची टाळू पूर्णपणे भरली जाते. जन्मानंतर बाळाच्या मेंदूची वाढ झपाट्याने होत असते. मेंदूचा आकार मोठा होण्यासाठी निसर्गाने ठेवलेली ही जागा असते. मेंदूचा आकार जसा मोठा होत जातो तसे कवटीची हाडे मागे होऊन मेंदूच्या वाढीसाठी जागा देतात. तसेच नॉर्मल डिलिव्हरीसाठीही कवटी पूर्ण नसल्यामुळे मदत होते आणि बाळाला सहजरित्या बाहेर येता येतं. बाळाच्या मेंदूच्या वाढीसाठी टाळू उशिरा भरली तेवढं उत्तम आहे, फायदेशीर आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि बाळाला 1 वर्ष 1.5 वर्ष झाला तरीही आणखीन टाळू पूर्ण भरली नाही यासाठी विनाकारण काळजी करू नका. बऱ्याच पालकांना असं वाटतं की बाळाच्या टाळूचा भाग खूप जास्त मऊ, लवचिक आणि त्यावरती स्पंदने दिसत आहेत, परंतु हे खूप नॅचरल आहे. बाळाची कवटी टाळू ठिकाणी बंद झालेली नसते, परंतु टाळूवरील त्वचा बाळाच्या मेंदूचं संरक्षण करते. टाळू भागामध्ये रक्तप्रवाह सुरू असतो, त्यामुळे त्याच्यावरती स्पंदने दिसतात. कवटी तयार नसल्यामुळे त्वचा थोडीशी दबल्यासारखी किंवा थोडासा खड्डा दिसतो. हे देखील खूप नॅचरल आहे, त्यामध्ये काळजीचं कोणतंही कारण नाही. बाळाला जन्मतः टाळू दिसत नसेल किंवा टाळू जास्त खोत असेल, टाळूवरती स्पंदने दिसत नसतील तर डॉक्टरांना भेटून तपासणी करून घेणं गरजेचं आहे. टाळू मऊ आणि लवचिक जरी दिसत असली तरीही बाळाच्या मेंदूचं संरक्षण व्यवस्थित करू शकते, परंतु बाळाला हात लावताना, हाताळताना काळजी घेणं आणि टाळूवरती दाब पडणार नाही, इजा होणार नाही याची दक्षता घेणं गरजेचं असतं. बाळाची पुढची टाळू बाळ 18 ते महिन्याचा पूर्ण होईपर्यंत बंद होऊन जाते, म्हणजे बाळाची कवटी पूर्ण तयार होऊन ती हाडे एकमेकांशी सांधली जातात. बाळ 1 ते 1.5 वर्षाचा झाला तरी टाळू दिसत आहे त्यासाठी काळजी करू नका. बाळाची मागची टाळू ही बाळ 1, 1.5 ते 3 महिन्याचा होईपर्यंत पूर्ण बंद झालेली दिसते.
बाळाची टाळू तेल लावून जोरात मसाज करणं, टाळूवरती तेल थापणं, टाळूवर तेल लावणं किंवा टाळूमध्ये तेल जिरवण्याचा, बोटाने दाबण्याचा प्रयत्न करणं, मसाज करण्याचा प्रयत्न करू नका. वरून अशा पद्धतीने कोणतेही तेल किंवा लेप लावण्याचा बाळाची टाळू भरण्यासाठी काही फायदा होत नाही. याउलट अशा गोष्टींमुळे बाळाला इजा होण्याची शक्यता जास्त असते. अशा पद्धतीने वरून तेल लावून बाळाच्या मेंदूला, कवटीला किंवा टाळूला कोणतं पोषणही मिळत नाही. त्यामुळे बाळाची टाळू नियमितपणे अशा पद्धतीने भरणं, जास्त प्रमाणात तेल लावणं आणि ते तेल डोक्यावरती राहू देणं टाळा. बाळाला तेलाने किंवा तुपाने टाळू भरण्याची आवश्यकता नाही, परंतु बाळाच्या शरीराचा मसाजसोबतच कोमट खोबरेल तेलाने बाळाच्या डोक्याला हलक्या हाताने मसाज करू शकता, परंतु टाळूवरती दाब पडणार नाही किंवा इजा होणार नाही याची काळजी घेणं गरजेचं आहे. डोक्याला तेलाचा मसाज केल्यानंतर आंघोळीच्या वेळी डोक्यावरचं तेल व्यवस्थित आणि पूर्णपणे धुवून काढणं गरजेचं असतं, म्हणजे बाळाच्या केसांमध्ये कोणतीही प्रकारचं इन्फेक्शन होणार नाही. बाळाला हळूवार हाताने केसही विंचरू शकता. बाळाच्या टाळूला कोणतीही इजा होणार नाही याची काळजी घ्या. बाळाच्या जन्मानंतर टाळू जास्त दिसते, तो भाग हळूहळू बाळ जसा मोठा होईल तसा तसा कमी झालेला दिसून येतो. डोक्यावरील टाळू साधारण 1 रुपयाच्या नाणं एवढीच दिसू लागते आणि त्यानंतर बाळ 18 ते 24 महिन्याचा होईपर्यंत टाळू पूर्णपणे भरलेली आपल्याला दिसून येते. त्यामुळे बाळाची टाळू भरण्याचं हे योग्य वय आहे आणि त्यामध्ये काळजी करण्याचं कोणतंही कारण नाही. बाळाची टाळूची काळजी कशी घ्यावी, बाळाची टाळू पडणं म्हणजे काय याबद्दलचेही सविस्तर माहितीचे व्हिडिओज आपण चॅनलवरती पाहू शकता. यासोबतच असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओ चॅनलवरती पाहत राहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत, नवनवीन पालकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त माहितीचे व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि कमेंट करा. परत भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद.